श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, दरवर्षी जगभरात दोन एप्रिलला जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस पाळला जातो. ऑटिझम हा शब्द आपल्याला अनेक वेळा आजकाल कानावर पडत आहे. हा मज्जातंतूंशी निगडीत असलेला एक विकार आहे. ऑटिझम म्हणजे स्वमग्नता किंवा वस्तुमग्नता. ऑटिझमचं स्वरूप, त्यावर असलेले उपाय आणि त्याबाबत पालकांची भूमिका याविषयीची माहिती आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, ऑटिझम म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप काय, याविषयीची माहिती सुप्रसिद्ध डॉक्टर समीर दलवाई यांनी दिली.
ऑटिझम म्हणजे स्वतःहून येणारा, स्व म्हणजे स्वमग्नता नव्हे, स्वतःहून येणारा, म्हणजे हा इंटरनल प्रॉब्लेम आहे, हा नवीन बाहेरून आलेला प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता करायचं काय? सोपं आहे. जो प्रॉब्लेम आहे त्याला रिव्हर्स करा आणि मनुष्यमग्नता वाढवा. म्हणजे स्वतः थेट आई बाबा मुलाच्या समोर बसा आणि मुलाचं लक्ष स्वतःकडे वेधून घेण्याचा प्रयत्न करा. कसं करायचं? अहो त्याला हसवा, गुदगुदी करा, हग करा, किस करा, जेणेकरून त्याचं लक्ष तुमच्यात येईल, म्हणजे मनुष्यमग्नता वाढेल. पण एक लक्षात ठेवा, आई वडिलांकडे मनुष्यमग्नता मुलाची नसेल तर शाळेतल्या मुलांकडे होईल हे अजिबात होणार नाही, ते चुकीचं आहे. प्रथम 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 आई वडिलांकडे मनुष्यमग्नता वाढली पाहिजे. त्यानंतर आजी आजोबा, काकी मावशी, आत्या मामी यांच्याकडे मनुष्यमग्नता वाढली पाहिजे आणि त्याच्यानंतर शाळा आणि शाळेतली मुलं. त्याचप्रमाणे घरी कसं वागायचं हे आई बाबांना बघून मूल शिकत असतं. त्यानंतर काकी मावशी आत्याच्या घरी जाऊन काकीचं मत कसं आहे किंवा मावशी कशी वागते त्याप्रमाणे शिकतं मूल आणि नंतर शाळेत वागायचं कसं शिकतं. हे करत करत त्याच्यानंतर बोललेलं कळायला लागतं आणि स्वतः बोलू लागतं आणि त्याच्यानंतर मात्र शाळेत जाऊन रीडिंग रायटिंग करायचा वेळ येतो. तेव्हा ट्रीटमेंटच्या स्वरूपे नवीन काही करायची गरज एवढी नाही आणि फक्त मनुष्यमग्नता वाढवायची सुरुवात करणे, वस्तू लांब ठेवा, मोबाईल टीव्ही बंद करा, हळूहळू मुलात इम्प्रुव्हमेंट होईल. आणि ऑफकोर्स तुमच्या डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन्स असतील, न्यूरोलॉजिस्ट असतील, तुमचे बालरोग तज्ज्ञ असतील, थेरपिस्ट असतील, सायकोलॉजिस्ट असतील, त्यांची मदत जरूर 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 घ्या. कारण हे जे मी सांगितलं हे बेसिक प्रिन्सिपल आहे. आमच्या सेंटरमध्ये याच प्रिन्सिपलवर आम्ही अगदी तीन ते सहा ते नऊ महिन्याचे प्रोग्राम्स आखतो आणि प्रत्येक मुलाची जे टप्पे गाठायचे टप्पे असतात, ती स्पीड असते, प्रत्येक मुलाची वेगवेगळी असते, तर ती मॉनिटर करावी लागते. म्हणून तुम्हाला डॉक्टरांची गरज लागेल. पण उगाचच त्याच त्याच गोष्टी, तीच तीच खेळणी, रेड कलर मॅच करो, ब्लू कलर मॅच करो, say good morning, good evening, तीच तीच गाणी पोपटासारखी रिपीट करा, अशा पॅटर्न ट्रेनिंगचा काहीच उपयोग नसतो. मुलं पोपटासारखी बोलू लागतात पण समजून काही बोलत नाही. तेव्हा जर मुलाची समज वाढवायची असेल तर आधी वस्तुमग्नता, पॅटर्न मग्नता कमी करा आणि थेट मुलाशी समोर बसून तुमची मनुष्यमग्नता वाढवा. ऑफकोर्स डॉक्टरांचा त्याच्यात सल्ला घ्यायलाच पाहिजे आणि हळूहळू तुमच्या मुलांची इम्प्रुव्हमेंट प्रगती होत राहील आणि त्याच्यात मुलं इम्प्रूव्ह होतील याच्यात मला काही डाऊट वाटत नाही. शाळेत जाण्याची मनोकामना ठेवायच्या पूर्वी तुमचं मूल काकी, मावशी, आत्या, मामीच्या घरी एखाद दिवस आईशिवाय राहू शकतं का? प्रथम हा ध्यास ठेवा, हा गोल ठेवा. जर हे झालं तर त्याच्यानंतर शाळेत जाणं काय, कॉलेजला किंवा जॉबला पण मूल नंतर जाईल. पण आपण जसं म्हणतो, सुरुवातीची पावलं खूप खूप गरजेची असतात. ती पावलं जर बरोबर पडली नाहीत तर पुढचा पूर्ण काळ अवघड होऊ शकतो. तर सोप्या गोष्टी करा, वस्तू, टीव्ही, मोबाईल लांब करा आणि मुलाशी थेट संबंध एस्टॅब्लिश करा, मस्ती करा, मजा करा.
श्रोते हो, ऑटिझमग्रस्त लहान मुलांमध्ये काही वेगळी लक्षणं दिसतात. ही मुलं इतर मुलांप्रमाणे सामान्य गोष्टी करत नाहीत, सामान्य वागत नाहीत. त्यामुळे पालकांना जितक्या लवकर आपल्या मुलातलं हे वेगळेपण कळेल आणि ते त्याबाबतच्या उपाययोजना करतील तितक्या लवकर त्या मुलाला या विकारापासून दिलासा मिळू शकतो. आणि म्हणूनच पालकांची भूमिका अशा मुलांच्या बाबतीत खूप महत्त्वाची ठरते. पालकांच्या भूमिकेबद्दल डॉक्टर हेनल शाह सांगतात.
पहिल्यांदा आहे की आपण जेव्हा जसं मुलांची वाढ असते ना, आईला आणि वडिलांना समजते ते वेगळं आहे. हे माझ्या नजरमध्ये नजर बघत नाही, आपण हाक मारलं तर ऐकत नाही, आपण काय दाखवलं, आपण सांगतो कावळा बघ तर तो बघतच नाही. हे सगळं मुलांना, आई वडिलांना, पालकांना कळते की ह्या मुलामध्ये थोडं वेगळं आहे. केव्हा केव्हा तरी ते कानाचा तपास करतात की त्याला काय ऐकू नाही येत काय, केव्हा केव्हा ते बोलायचंच चालू नाही करत. तर हे सगळे लक्षण असतात तेव्हा आपल्याला आपले डॉक्टरकडे घेऊन ते बघायला पाहिजे की त्याला काय त्रास काय आहे. एक हे गोष्टी आहे. सेकंड आहे की वडिलांना की आईला कळलं की काय वेगळं आहे आणि त्याचा नंतर निर्णय घेतलं की डॉक्टरकडे जाऊ आणि त्याच्यानंतर डॉक्टरकडे जात त्यात खूप वेळ जाते. आणि हे एकदमच अत्यंत गरजेचे आहे की आपण लवकर ट्रीटमेंट चालू करू. तर वेळ न घालवता लवकर जाऊन त्यांची ट्रीटमेंट घेतली तर हे फार उपयोगी असणार, कारण रिकव्हरी जास्तीत जास्त होऊ शकते. आणि ऑटिझमचे पण ग्रेड्स आहे ना, कोणाला माइल्ड असते, कोणाला मॉडरेट असते, कोणाला सिव्हिअर असते. तर आपण जितकं लवकर केलं तर ते ग्रेड कमी होऊ शकते, तो जितकं होऊ शकते अडॅप्ट होऊ शकतात. आणि पालकांना फर्स्ट अँड फॉरमोस्ट ते जायचं, Second, acceptance. You know, कोणाला पण अक्सेप्ट करायला त्रास होतो की माझ्या मुलामध्ये काहीतरी वेगळं आहे, ते अक्सेप्ट करायला खूप त्रासदायक होऊ शकते. तर अक्सेप्टन्स हा खूप महत्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर खूप मेहनत करावी लागते ना, थेरपीला जा, डॉक्टरला जा, इकडे जा, तिकडे जा. आणि हे एकटा मूल नसते, किंवा किंवा दोन आहे, भाऊ आहे, बहीण आहे, त्याचं घरचं बघायचं, नोकरीचं बघायचं, तर धावपळ खूप होते. तर हे सगळं करायला एकमेकाशी मदत करून ते करायला लागणार. जितकी तुम्हाची family support, friend circle support, husband वाईफची support एकमेकाला, तर ते तुम्ही हे सगळं पोचू शकता. आणि त्याच्यासाठीच आमचे हॉस्पिटल सारखे नायरला आम्ही खूप सारी हेल्प देतो. एक तर पहिला तर आम्ही हे डिसेबिलिटी म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या राईट्स ऑफ पर्सन्स विथ डिसेबिलिटीमध्ये ऑटिझम एक डिसेबिलिटी आहे, तर त्याच्यासाठी काय काय फायदा आहे, तर ऑटिझम सर्टिफिकेशन आम्ही करतो. दुसरं, आम्ही एक शाळा सारखं सेंटर सारखा आमच्याकडे आहे, जे आहे आदी या ऑटिझम डायनॅमिक इंटरव्हेन्शन, ज्या एका रूफ खाली आम्ही हे सगळे ट्रीटमेंट देतो फ्री ऑफ कॉस्ट. तिसरा, आमच्याकडे under establishment of Nair hospital एक मोठा early intervention and rehabilitation centre आहे. तिकडे पण आमच्याकडे physiotherapist, occupational therapist, speech therapist आणि सगळे डॉक्टर एका रूफवर फ्री थेरपी देतात, वेगवेगळे थेरपी देतात. म्हणजे दोन चार प्रकारने आम्ही हे करतो. आणखी काय, आम्ही पेरेंट्ससाठी एज्युकेशन ते समजून घ्यायचं की हे काय आहे, काय करायचं, त्याच्यासाठी आम्ही इंडिव्हिज्युअली आणि ग्रुप घेतात. ग्रुप बरं का घेतात की दुसरा पालकांबरोबर आपण बघितलं तर आपल्याला माहिती पडते की मी एकटं असंच नाही, दुसरे पण आहे आणि त्यांचं मूल पण वाढ चांगलं झालं आहे. तर एकमेकाशी शिकण्याची हे आपल्याकडे एक संधी असतो की आपण शिकूया, म्हणून आम्ही ग्रुप ट्रीटमेंट पण करतो.
श्रोते हो, ऑटिझमसारख्या विकारांमध्ये speech therapy, occupational therapy, physiotherapy, मानसोपचार तज्ज्ञ अशा अनेक उपचार पद्धती वापरून त्यांचं जीवन सुसह्य करता येतं. ऑटिझमग्रस्त मुलांसाठी Mumbai तल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नायर रुग्णालयामध्ये विशेष कक्ष उभारण्यात आला आहे, ज्या ठिकाणी या सर्व उपचार पद्धती एकाच छताखाली मिळू शकतात. तसंच नायर रुग्णालयामध्ये ऑटिझमग्रस्त मुलांसाठी शाळासुद्धा चालवली जाते. याविषयी माहिती देत आहेत नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शैलेश मोहिते.
सगळ्यांना शुभेच्छा देतो. ऑटिझमची मुलं ही एक डिफरंटली एबल्ड, स्पेशली चॅलेंज अशी मुलं असतात. त्यांच्याकरता महानगरपालिकेतील नायर रुग्णालय येथे दोन हजार आठ साली आधी म्हणजेच ऑटिझम डायनॅमिक इंटरव्हेन्शन सेंटर सुरू करण्यात आलं. सुरुवातीला दहा बारा मुलांची जी शाळा होती त्याच्यामध्ये आज पन्नास एक विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये. ह्या शाळेच्या माध्यमातून ह्या मुलांना लागणाऱ्या विविध औषध उपचार पद्धती म्हणजे audiology, speech therapy, physiotherapy, occupational therapy, including आता त्यांना ॲनिमल थेरपीमध्ये डॉग्स वगैरे वापरून त्या मुलांना मुख्य प्रवाहात आणणं किंवा त्यांचं आयुष्य सुखकर कसं करता येईल ह्याकरता ह्या रुग्णालयामध्ये ही शाळा चालवली जाते. ह्यांच्याकरता सहा ते आठ स्पेशल एज्युकेटर्स आहेत जे ह्या मुलांच्या ज्या अडीअडचणी आहेत, त्यांची जी आवश्यकता आहे त्याच्यानुसार त्यांना प्रशिक्षण देत असतात. ह्याच्याकरता बरेचसे डोनर्स जे आहेत आमचे ते सुद्धा ह्या गोष्टीकरता हातभार लावत असतात आणि त्याच्यामुळे त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा हसू, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची प्रक्रिया, त्यांच्या पालकांचं जे मन हलकं करण्याकरता की आपल्या मुलाला कुठेतरी मुख्य प्रवाहात येण्याकरता, शिक्षणाकरता किंवा त्याचं पुढे चांगला त्याला एखादा रोजगार करता यावा ह्याकरता सगळे प्रयत्न चालू असतात. आताही ही मुलं आधीची ही प्रत्येक वेळी सुंदर सुंदर चांदणी, कंदील, राख्या असे वेगवेगळ्या गोष्टी तयार करत असतात आणि खरोखर ते इतक्या उत्कृष्ट असतात की जेव्हा मी गेले कित्येक वर्ष पाहतोय, पंधरा वर्षापेक्षा जास्तचा कालावधी, की आधीमध्ये जे बनवलेल्या कलाकृती आहेत त्या आमच्याच इस्पितळामध्ये दिवाळीच्या वेळेला वगैरे विक्री करता ठेवल्या जातात. त्याला कर्मचारी वर्ग, विद्यार्थी वर्ग हे उत्स्फूर्त साथ देत असतं आणि खरोखर वाखाणण्याजोग्या या गोष्टी असतात. आणि या मुलांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण करणं, कला त्यांना आत्मसात करायला लावणं, हे खरोखर ही सगळं शिक्षक वर्ग जो आहे, स्पेशल एज्युकेटर जे शिकवतात आणि आमचे मानसोपचार तज्ज्ञ विभागाची सगळी जी डॉक्टर मंडळी आहे ती अतिशय परिश्रम घेऊन यांच्याकरता फार मेहनतीने यांना मुख्य प्रवाहात आणण्याकरता प्रयत्न करत असतात. ही बहुधा MAHARASHTRA तील पहिली अशी प्रकारची शाळा आहे आणि त्याला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे.
श्रोते हो, ऑटिझम हा मेंदूशी निगडीत विकार आहे. तो जितका लवकर लक्षात येईल आणि त्यावर उपचार सुरू होतील तितकं रुग्णाला दिलासा मिळण्याची शक्यता जास्त असते. मुलांना उभं करण्यात डॉक्टर, पालक आणि समाज यांची मोठी जबाबदारी असते आणि ती प्रत्येकाने योग्य वेळेत निभावली तर ऑटिझमग्रस्त मुलं समाजात सामान्यपणे वावरू शकतात. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन रश्मी पाटकर.